पतन पर्वत माता वळंगोन कोणे कर्म राहिले मनसी.
मग तो असणारा मारीच प्रधान राजा रावणाला सांगू लागला की हे महाराज, हे राजाधिराजा, अहो तुमच्या मनामध्ये शंका आली. हे इतकं कामांग विमान मनाच्या जशी मनामध्ये इच्छा होईल त्या इच्छाप्रमाणे चालणारं विमान या पर्वतावर आल्याबरोबर का थांबलं अशी तुमच्या मनामध्ये शंका आली आणि त्या शंकेचं निरसन किंवा ती का विमान थांबलंय ह्याची मी सविस्तर कथा तुम्हाला सांगतो, तुम्ही ऐका, असं मारीच प्रधान राजा रावणाला सांगू लागलेला आहे.
निश्चिंतेसी राज चुडामणी पुष्पक कुबेराचे म्हणूनी पुढे न चाले मार्ग खुंटोनी राहिले हे पर्वत माता.
मग तो मारीच प्रधान राजा रावणाला सांगू लागला की अहो महाराज, हे विमान कुणाचं आहे? कुबेराचं आहे. आणि कुबेर या विमानामध्ये बसून फक्त या पर्वतापर्यंतच येत असावा असं मला वाटतंय. या पर्वतापर्यंत आला का की कुबेर इथं थांबत असन, या सुंदरवनामध्ये विहार करीत असन आणि पुन्हा इथून वापस जात असन, असं तो मारीच प्रधान राजा रावणाला सांगू लागला.
कुबेराचे विमान तेथे आरडोन वैश्रवण तया विन न चाले जाण राहावया मूळ हेच यासी.
आणि तो हे विमान कुबेराचं असल्यामुळं इथं आता कुबेराचं विमान आहे, इथपर्यंत कुबेर येत असल आणि इथं आता कुबेर नाही म्हणून ते काय विमान आता पुढं जाणार नाही, ही इथपर्यंत त्याची शिव असल असं तो मारीच प्रधान राजा रावणाला सांगू लागलेला आहे.
इतुके मारीच बोलिल्यावरी तव गगन मार्गी एक सरी हाक फुटली तेने करी रावण थोर गदबदिला.
त्या विमानाच्या जवळ त्या विमानामध्ये बसल्या बसल्या राजा रावण आपली मनातली शंका प्रधानाला विचारू लागला आणि प्रधानाच्या मनामध्ये जे काही शंका निर्माण झाली होती त्याच्यावर त्या प्रधानाचं आणि राजा रावणाचं संभाषण चालू होतं की असं केलं तर असं होईल का, हे कुबेराचं विमान इथपर्यंतच येत असेल, इथून पुढं जातच नसन, असे हे दोघंजण नको त्या गोष्टीची चर्चा करीत होते. पण तितक्याच टायमामध्ये त्या असणाऱ्या अवकाशामधून एक काळाझर मोठा धिप्पाडची धिप्पाड असा एक पुतळा आला आणि तो पुतळा आल्याला किंवा तिची काय आकृती आली, अगर माणूस आला असेल किंवा एखादा पशुपक्षी आला असेल, तो असणारा काळा जर आलेला एक व्यक्ती त्या ठिकाणी ह्या राजा रावणाचा आणि त्या प्रधानाचा जे संवाद चालू होता तिथपर्यंत आला आणि तिथं आल्याच्या नंतर ते असणारी व्यक्ती त्या राजा रावणाला ते बोलू लागलेली.
ऊर्ध्वावलोकिती राक्षस गण तव अक्राळ विक्राळ वदन प्रभा कृष्ण पिंगळ पूर्ण स्वरूप भयानक देखिले.
मग तो असणारा कसा आवाज होता? आकाशामधून आवाज आला आणि आकाशातून आवाज आल्यामुळं जिकडून काही जरा वेगळा आवाज आला की तिकडं माणूस सहजच बघतोय ना, मग तिकडून त्या आकाशातून ज्या आगळा वेगळा असा आवाज आला आणि त्या आवाजाकडं या मारीचनं आणि राजा रावणानं बघितलं. बघितल्याबरोबर त्यांना एक धिप्पाडची धिप्पाड काळा झर भला मोठाची मोठा असा एक राक्षस किंवा असा एक दैत्यगण गण एखादा येत असलेला त्यांनी बघितला आणि त्या राजा रावणाला तो बोलू लागलेला.
खुचट शरीर विकट वदन मस्तकी बोडका हाती दंड जाण भुजा लहान पराक्रम गहन येऊनी गर्जन तेने केले.
मग ते असणारी जी काही मूर्ती आली होती ती मूर्ती बघितल्या बघितल्या राजा रावण ते जरा चकित झाले. अहो दिसायला तर छोटा दिसायला लागलंय, पण या त्रिभुवनाला जिंकील अशी त्याची आकृती वाटू लागली. ज्यावेळेस त्याच्या हातामध्ये दंड कमंडलू बघितला त्यावेळेस त्याच्या हात बारीक दिसत होते, पण ते बारीकच हात पण या त्रिभुवनाला आकलून टाकतील असं राजा रावणाला वाटत होतं. असा असणारा ती भयानक दिसायला छोटी पण कीर्तीनं महान मूर्ती या राजा रावणानं बघितलेली.
तदनंतर ईश्वर सेवक पार्श्वभागी आला एक नंदिकेश्वर नामे एक बोलता झाला ते वेळी.
मग त्या ठिकाणी तो जो कोणी आलेला एक छोटी आकृती कीर्ती महान, मूर्ती लहान आणि कीर्ती महान अशी जी असणारी त्या राजा रावणानं बघितलं, तो असणारा एक देवादिदेव महादेव आणि त्या महादेवाच्या गणामध्ये जे काही सर्वश्रेष्ठ असलेला गण स्वतः महादेवाचं वाहन असलेला नंदिकेश्वर त्या ठिकाणी आलेला आहे असं ग्रंथकर्ते सांगू लागलेले आहेत. पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.